नमस्कार मंडळी, आपल्या मनाचे व्यापार कसे चालतात? मनावर कुठल्या गोष्टींचा परिणाम होतो? यात आपल्या ताब्यात असलेल्या गोष्टी कुठल्या आहेत? मणिपूर चक्राचा यात कुठे संबंध येतो? न्यूरोसायंटिस्ट डॉक्टर शेखर मायानील यांच्या याबद्दलच्या एका भाषणाचा संक्षिप्त आणि स्वैर अनुवाद या व्हिडिओमध्ये पाहूया. हा विषय नवा आहे. यातलं संशोधन गेल्या 10-15 वर्षातलंच आहे. अजून बरंच काही समजायचं बाकी आहे. त्यामुळे आधुनिक आणि सनातन अशा दोन्ही मतप्रवाहांचा अंदाज घेऊया. आपली नर्वस सिस्टीम, मराठीमध्ये तंत्रिका प्रणाली, अशी घडते. गर्भधारणा झाल्यावर पेशींच्या 3 कळ्या तयार होतात. एकीपासून पचनसंस्था, दुसरीपासून स्नायू बनतात, तिसऱ्या कळीपासून त्वचा आणि मज्जासंस्था बनते. तिसरीतल्या ऐवजाची कागदासारखी गुंडाळी होऊन एक नळी बनते. नळीच्या एका भागापासून मेंदू आणि दुसऱ्या भागापासून मज्जारंजू बनतो. नळीच्या बाहेर थोडासा ऐवज राहतो, त्यापासून बनलेलं मज्जातंतूंचं जाळं सर्व शरीरभर पसरतं. या जाळ्यामार्फत पुढे आयुष्यभर मनाचा आणि बुद्धीचा कारभार चालतो. या तंत्रिका जालात रेल्वेसारखी मोठी जंक्शन्स असतात, त्यांना प्लेक्सस म्हणतात. Solar plexus, lumbar plexus अशी त्यांची नावं आहेत. भारताच्या तांत्रिक परंपरेतल्या षटचक्र निरूपण या काव्यामध्ये प्लेक्सस या कल्पनेशी मिळती जुळती अशी चक्रांची कल्पना आहे. त्यात 7 चक्रांचं वर्णन आहे. यातलं मणिपूर चक्र हे बेंबीपाशी आहे असं मानलं जातं. या चक्राचा आणि मनाचा जवळचा संबंध आहे असे निष्कर्ष गेल्या 10-15 वर्षाच्या आधुनिक संशोधनातून निघाले आहेत. त्याला Gut -brain axis किंवा आतडं आणि मेंदू यातला दुवा असं म्हणतात.
I have a gut feeling about this. ये एक फिजिकल मैनिफेस्टेशन है कि गट का रोल आपके मूड के ऊपर, आपके बिहेवियर के ऊपर, यहां तक कि आपके डिप्रेशन के ऊपर भी इंपैक्ट करता है।
या संशोधनाचं सार असं की आपल्या आतड्यामधील काही रसायनं मज्जातंतूंची प्रेरक म्हणजे neurotransmitters असतात. प्रत्येक प्रेरक रसायन व्हेगस नावाच्या तंत्रिकेच्या जाळ्यामार्फत एक आज्ञा मेंदूपर्यंत पोचवतं. या आज्ञेला विवेकबुद्धी तपासत नाही, मेंदू तिच्यावर तत्काळ अंमल करतो, ॲक्शन घेतो. दुःखाचा निरोप देणारं रसायन पी, रक्तामधलं कॅल्शियम कमी करणारं कॅल्सिटोनिन, आतड्याला धुवून काढण्यासाठी उपयोगी असलेलं मोटिलिन अशी अनेक रसायनं आतड्यात तयार होतात.
काही रसायनं जर आतड्यात तयार झाली नाहीत तर त्यामुळे भलते सलते विकार होऊ शकतो. पार्किन्सनचा रोग म्हणजे कंपवात हाही योग्य रसायनांच्या निर्मितीच्या अभावीच होतो, मेंदू कामातून गेल्यामुळे नव्हे. लठ्ठपणा, मनोविकार, मधुमेह इत्यादी विकारांचा संबंधही पोटाशीच आहे. या विषयाच्या बाबतीत मणिपूर चक्राची कल्पना ही सर्वसमावेशक वाटते. मणिपूर चक्र अन्न घटक, तंत्रिका जाल, अन्न सेवन, अन्न परिवर्तन आणि श्वसन या सर्वांचा साकल्याने विचार करायला लावतं. डॉ स्मिता कुलकर्णी म्हणतात,
13 प्रकारचे अग्नी आहेत असं आयुर्वेद शास्त्रांनी सांगितलेलं आहे. शरीरामध्ये आपण जे अन्न घेत असतो त्या अन्नाचं उत्तम पचन करणं, पचनानंतर या अन्नाचं परिवर्तन करणं, आपली सगळी इम्युन सिस्टीम नीट ठेवायची असेल तर आपला अग्नी व्यवस्थित ठेवणं, उत्तम ठेवणं, मणिपूर चक्रामध्ये मुळे आपल्याला हे गुण असतात. आणि म्हणून मणिपूर चक्राचं ऍक्टिव्हेशन किंवा ते व्यवस्थित असणं हे अत्यंत महत्वाचं मानलं गेलेलं आहे.
या संशोधनाचा, या माहितीचा उपयोग कसा करून घ्यायचा? आतड्याचं आरोग्य या तव्यावर आपली पोळी भाजून घेणारी बरीच प्रॉडक्ट्स बाजारात आली आहेत. उदाहरणार्थ प्री, प्रो आणि पोस्ट बायोटिक पुडकी आणि खाद्यपदार्थ. झोमॅटो किंवा उबर it's वापरून अन्न मागवून, प्रोटीनची सप्लिमेंट घेऊन किंवा व्हिटॅमिनच्या गोळ्या घेऊन मन पूर्णपणे स्वस्थ होणार नाही. त्याकरिता शरीरातील सगळ्या प्रक्रियांना योग्य ती दिशा आणि चालना देण्याची जरुरी आहे. त्यामुळे आत्मनिर्भर असलेली अशी मणिपूर चक्राची साधना का बरं करू नये? योगशास्त्र किंवा कुंडलिनीचे अभ्यासक हे याबाबत काय सांगतात? पोटाची आसनं करणं, बेंबीच्या पाशी स्थित असलेल्या मणिपूर चक्रावर लक्ष केंद्रित करणं, श्वास आणि उच्छ्वास यांना नियंत्रित करणं, शरीर शिथिल करून साक्षीभावाने प्राणायाम आणि ध्यान करणं, अशा व्यायामांनी आणि उपायांनी पचन संस्थेचं काम सुरळीत व्हायला मदत होईल आणि त्यामुळे मानसिक आरोग्यही सुधारतं, मनाला स्थिरता येते. डॉक्टर मायानील यांच्या पुस्तकाची लिंक खाली दिली आहे. हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. धन्यवाद.